शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत सरसकट मदत, सरकारकडून परिपत्रक जारी. सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून मदतीला वाटप होणार. ते परिपत्रक काय आहे ते पाहूया. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मदत देण्याचा निर्णय हा नोव्हेंबरमध्ये राज्य सरकारने घेतला होता. तीच मदत आता सोमवारपासून वाटपाला सुरुवात होणार आहे. मदत कशा प्रकारे मिळणार ते पाहूया. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीनुसार तीन हेक्टर मर्यादापर्यंत जिरायतीसाठी थेट तेरा हजार सहाशे रुपये खात्यावरती जमा होतील. बागायतीसाठी हेक्टरी थेट सत्तावीस हजार रुपये जमा होतील. तर बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी तब्बल छत्तीस हजार रुपये या ठिकाणी जमा होतील. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जो काही अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती पिकांचं नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती राज्य सरकारच्या वतीनं परिपत्रकाद्वारे या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.